नमस्कार, S prime न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. कलियुगाच्या जमान्यामध्ये संपत्तीसाठी नात्यांचा जीव घेण्याच्या घटना वाढताना दिसत आहेत. त्यामुळं संपत्तीसाठी अनमोल जीवाची किंमत शून्य होताना दिसते. अशीच घटना नाशिकमध्ये घडली आहे. अर्धांगिनी असणाऱ्या पत्नीने पतीला दारू पाजून सर्पदंश करत त्याची हत्या करण्याचा प्रयत्न केला आहे. सुदैवानं पतीचा जीव वाचलाय. नाशिकमधून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. या घटनेने संपूर्ण नाशिकमध्ये खळबळ उडाली आहे. बायकोच त्याच्या नवऱ्याच्या जीवावर उठली आहे. केवळ प्रॉपर्टी हडपण्यासाठी पत्नीने साथीदाराच्या मदतीने कट रचत पतीला मारण्याचा प्रयत्न केला आहे. नाशिकच्या बोरगड परिसरातून हा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. दारू पाजून पत्नीनं पतीला सर्पदंश करत जीवे मारण्याचा प्रयत्न केला आहे. मात्र या घटनेत सुदैवाने पीडित पतीचा जीव वाचला आहे. त्याच्यावर सध्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या घटनेबाबत अधिक माहिती अशी की बायकोच जीवावर उठल्याची घटना नाशिकमधून समोर आली आहे. नाशिकच्या बोरगड परिसरात ही घटना घडली आहे. पत्नीनं संपत्ती हडपण्यासाठी पतीच्या हत्येचा कट रचल्याची माहिती समोर आली आहे. पत्नीनं आधी पतीला दारू पाजली, त्यानंतर त्याला सर्पदंश करून मारण्याचा प्रयत्न केला. याच दरम्यान तिनं पतीचा गळा देखील आवळल्याचं सांगितलं जात आहे. महिलेनं आपल्या दोन साथीदाराच्या मदतीनं आधी पतीचं तोंड उशीनं दाबलं, त्यानंतर त्याचा गळाही आवळण्यात आला, त्यानंतर त्याला सर्पदंश करण्यात आला. या सर्वांमधून देखील पती सुदैवानं वाचलाय. त्याच्यावर सध्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणात तक्रार दाखल करण्यात आली असून पत्नीनं बिअर पाजून सर्पदंश केला, तसेच डोक्यात हेल्मेटनं देखील मारल्याच्या फिर्यादीत म्हटले आहे. प्राप्त तक्रारीवरून पोलिसांनी महिला आणि त्याच्या दोन अज्ञात साथीदारावर गुन्हा दाखल केला असून त्यामध्ये सोनी उर्फ एकता जगताप असं या आरोपी पत्नीचं नाव आहे, तर विशाल पाटील असं या घटनेतील पीडित पतीचं नाव आहे. या घटनेबाबत अधिक तपास सुरू असल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात येत आहे.